नमस्कार मित्रांनो, जी आर स्कॅनर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, संच मान्यतेसंबंधी अतिशय महत्त्वाचं पत्र शिक्षण उपसंच संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांचं हे महत्त्वाचं पत्र आहे. चला तर डिटेलमध्ये माहिती घेऊयात. बघा, संच मान्यता पत्र आहे पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसचं. प्रति विभागीय उपसंचालक सर्व शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद सर्व. विषय संच मान्यता तेवीस चोवीसमधील प्रलंबित शाळा व चोवीस पंचवीस संच मान्यताबाबत. बघा, संदर्भ शालेय क्री शिक्षण क्रीडा विभाग शासन निर्णय दोन हजार एकोणीस पत्र क्रमांक पंच्याहत्तर टी एन टी चार दिनांक एकोणतीस आठ दोन हजार एकोणीस. संदर्भ क्रमांक दोन आहे शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन शुद्धीपत्रक दोन हजार एकोणीस प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर टी एन टी चार एक दहा दोन हजार एकोणीस. पहा, वरील विषयाच्या अनुषंगाने कळविण्यात येते की सन दोन हजार तेवीस चोवीसच्या संच मान्यता तसेच प्रलंबित संच मान्यताबाबत यापूर्वी माहे ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये कॅम्प घेऊन आपणा सूची सूचना देण्यात आल्या होत्या. तसेच मागील दोन महिन्यापासून वारंवार व्हिडिओ कॉन्फरन्स घेऊन सूचना केल्या आहेत. तरीही अद्याप साधारणतः तीन हजार सहाशे शाळा working post कार्यरत पदे प्रलंबित असल्याने सन दोन हजार चोवीस पंचवीस संच मान्यता उपलब्ध करून देण्यास अडचणी निर्माण होत आहेत. प्रलंबित संच मान्यता कामकाज तत्परतेने निकाली निघण्याची कारवाई होत नसल्याने दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून पुनश्च विभागीय शिबिर ई बालभारती पुणे येथे आयोजित केले असून सदर शिबिरासाठी संच मान्यता कामकाज हाताळणारे विभागीय शिक्षण उपसंचालक व शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद स्तरावरील प्रत्येकी एक तज्ज्ञ व्यक्ती ओ टी पी कामकाज करणारे खालील दिलेल्या वेळापत्रकाप्रमाणे उपस्थित राहण्याबाबत आपल्या स्तरावरून संबंधितास निर्देश देण्यात यावे. तर मित्रांनो, प्रलंबित संच मान्यता आहे तेवीस चोवीसमधील काही शाळा आहेत आणि चोवीस पंचवीसमधील काही शाळा आहेत. त्यांच्या प्रलंबित संच मान्यता फायनलाईज करण्यासाठी या ठिकाणी कॅम्प आयोजित केलेले आहेत. बघा, कॅम्पचं वेळापत्रक आहे. विभागीय शिक्षण उपसंचालक मुंबई व लातूर वीस जानेवारी वेळ सकाळी दहा वाजता. विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय नाशिक कोल्हापूर एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस वेळ दहा वाजता. नागपूर व अमरावती विभागासाठी बावीस जानेवारी वेळ सकाळी दहा वाजता आणि छत्रपती संभाजीनगर व पुणे विभागासाठी आहे तेवीस जानेवारी सकाळी दहा वाजता ह्या कॅम्प या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर तसेच सदर कामकाजासाठी आपल्या कार्यालयातील एकच कर्मचारी उपस्थित राहील याची दक्षता घ्यावी. तसेच शिबिरामध्ये आपल्या जिल्ह्यातील संबंधित शाळेतील अथवा कोणतीही व्यक्ती कर्मचारी येणार नाही याची दक्षता घ्यावी. शिक्षण उपसंचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक. मित्रांनो, संच मान्यतेसंबंधी हे अतिशय महत्त्वाचं परिपत्रक या ठिकाणी आपण या ठिकाणी विश्लेषण केलेलं आहे. अशाच प्रकारचे वेगवेगळे शासन निर्णय किंवा परिपत्रक यांचा माहिती मिळवण्यासाठी जी आर स्कॅनर या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन अगदी मोफत आहे. धन्यवाद मित्रांनो.